मार्केटमधून मस्त असे कवळे लुसलुशीत आणि फ्रेश काटेरी वांगे भेटले होते, तर चला म्हटलं आज खरडा वांगं बनवूया. वांगे पहिले स्वच्छ धुवून आणि त्याचे काटे देठ काढून घेतला. नंतर प्लस साईनमध्ये कट करून ना मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घेतलं, म्हणजे काळे पडत नाहीत. इथं खोबरे शेंगदाणे भाजून घेतले. आता खोबरं, शेंगदाणे आणि जी मिरची, कोथिंबीर, लसूण हे ना भरड असं वाटून घेतलं, एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आणि त्यामध्ये जास्त मसाले घालायचे नाही आपल्याला, फक्त गरम मसाला, हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. वाटण मिक्स करून घेतलं चांगलं आणि वांग्यामध्ये मसाला भरून घेतला चांगला दाबून आणि कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये वांगे सोडून घेतले. आता हे वांगे झाकण ठेवून चांगले परतून घेतले पहिले. आता परतलेल्या वांग्यामध्ये राहिलेला जो मसाला आहे तो टाकून घेतला. आता हे जे वांगे आहे ना सुक्कं बनवलं ना तर खूप छान लागतं, पण इथं मला ताटांसाठी बनवायचं होतं म्हणून थोडंसं मी याच्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. झाकण देऊन वांगं चांगलं शिजून घेतलं, तयार झालं झणझणीत खरडा वांगं. तर मंडळी, कालच्या व्हिडिओला खूप छान साऱ्या कमेंट आलेल्या आहेत, सर्वांचे धन्यवाद.